महाराष्ट्र वाचवा ब्लॅक पँथर पक्षाचे शरद पवारांना निवेदन. संत बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे रक्षण करण्याचे आवाहन. महाराष्ट्र वाचवण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घ्यावा, ब्लॅक पँथर पक्षाची मागणी.
महाराष्ट्र ही संत, महामानव आणि संस्कृतीची भूमी असताना सध्याची राजकीय परिस्थिती राज्याच्या अस्मितेला धक्का पोहोचवतीये. त्यामुळे महाराष्ट्राला वाचवण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन ब्लॅक पँथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी केलंय. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अध्यक्ष शरद पवार यांना हे निवेदन देण्यात आलं. या निवेदनात सुभाष देसाई यांनी स्पष्टपणे नमूद केलं की शरद पवार हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचेही पुरोगामी नेतृत्व आहे. त्यांच्या विचारांनी महाराष्ट्राची प्रगतिशील ओळख निर्माण झाली, पण आजचं राजकीय वातावरण समाजकारण, संस्कृती आणि विचारांच्या दृष्टीनं प्रतिकूल आहे आणि महामानवांच्या शिकवणुकीपासून दूर जात आहे. देसाई यांनी पुढे म्हटलंय की महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध आणि छत्रपती शिवराय यांच्या विचारांवर महाराष्ट्राची संस्कृती आणि ओळख उभी आहे. मात्र सध्याची परिस्थिती या मूल्यांना छेद देणारी आहे आणि ती थांबवण्यासाठी सर्व समाज घटकांनी एकत्र यावं. त्यांनी आवाहन केलं की महाराष्ट्रातील सर्व पक्ष, संघटना आणि समाज घटकांना एकत्र आणून राज्याची अस्मिता, संस्कृती आणि विचार परंपरा टिकवण्यासाठी शरद पवार यांनी निर्णायक भूमिका घ्यावी. देशात सुरू असलेल्या चुकीच्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी महाराष्ट्रातून नवा आदर्श निर्माण व्हावा. सुभाष देसाई यांच्या या निवेदनामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीत एक नवा चर्चेचा मुद्दा निर्माण झालाय. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक अस्मितेच्या रक्षणासाठी सर्व प्रगतिशील नेते आणि पक्षांनी एकत्र येण्याची गरज ब्लॅक पँथर पक्षानं या निमित्तानं ठळकपणे मांडली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.